Santosh Deshmukh हत्या प्रकरण आणि पवनचक्की खंडणी प्रकरणात आरोपी कृष्णा आंधळे 92 दिवसांपासून फरार आहे. गेल्या 3 महिन्यांपासून पोलीस आणि सीआयडीची पथकं कृष्णा आंधळेचा शोध घेत आहेत. तोच फरार आरोपी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये दिसल्याचा दावा करण्यात आलाय. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरात आरोपी कृष्णा आंधळेला पाहिल्याचा दावा नाशकातील एका व्यक्तीनं केलाय. पाहूया.
फरार आरोपी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये. गंगापूर रोडच्या दत्त मंदिरात कृष्णाला पाहिल्याचा दावा. पोलिसांना हुलकावणी देणारा कृष्णा नाशिकमध्ये. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे नाशिकमध्ये असल्याचा दावा करण्यात आलाय. तब्बल 3 महिन्यांपासून आंधळे फरार आहे. मात्र आता नाशिकच्या गंगापूर रोडवर मोटरसायकलवरून कृष्णा आंधळे आणि त्याच्या साथीदाराला पाहिल्याचा दावा एका स्थानिक नागरिकानं केलाय. नाशिकच्या दत्त मंदिरात कृष्णा आंधळे आणि त्याचा साथीदार आला होता. त्याची नजरानजर झाल्यावर तो पळाल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं.
पोलिसांना मी वर्णन दिलं आणि केलं तेच वर्णन आता सिओजित बिल्डिंगमध्ये आपण बघतोय का त्यांनी white shirt, black T shirt, black pant आणि व्हाईट पॅन्ट असं त्यांनी घातलेलं होतं. मोटरसायकल ब्लॅक होती आणि ते मखमलाबादच्या दिशेने रवाना झाले.
तुम्ही ह्यावेळी काय करत होतात की हे तुम्हाला दिसले, नेमकी कसं तुम्ही ओळखले की हे कृष्णा आंधळे?
मी 9:15 9:30च्या दरम्यान सकाळी दत्त मंदिर आहे आमच्या सहदेवनगरला, तिथं दर्शनाला गेलो आणि तिथं दोन इसम मास्क घालून उभे होते असं मी बघितलं आणि त्याच्यातला जो इसम आंधळे म्हणून होता त्यांनी खाली केला मास्क, लगेच ओळखलं, त्यांनी टिळा लावलेला होता. आमच्या नजरा झाल्या, बघून तो गाडीवर बसून तो पसार झाला.
फरार आरोपी कृष्णा आंधळेला नाशिकमध्ये पाहिल्याचा दावा केल्यानंतर पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. गंगापूर रोड परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून पोलिसांनी तपास सुरू केला.
तसे वर्णनाची गाडी आणि इसम त्या ठिकाणी जाताना दिसत आहेत. पुढे रस्त्यावर जे जे CCTV कॅमेरे लावण्यात आले त्याचे फुटेज वगैरे चेक करणार आहेत. काही त्यात मिळून आल्यास पुढील त्या पद्धतीने तपास करत आहोत. काही टेक्निकल पद्धतीने पण त्या ठिकाणी ॲनालिसिस करून तपास करतो.
गेल्या 3 महिन्यांपासून कृष्णा आंधळे फरार आहे. खोक्याला जशी अटक केली तशी कृष्णा आंधळेलाही अटक करा अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे.
तर हा पळून गेलाच कसा? आणि अर्थातच जसं ह्याला पकडलं तसा त्या कृष्णा आंधळेला पण पकडा, हीच आमची विनंती आहे ह्या सरकारला. गेले 3 महिने झाले दररोज जो 7वा खुनी आहे, गुन्हेगार आहे, ज्याला फाशी झाली पाहिजे, असा कृष्णा आंधळे या सरकारला का मिळत नाहीये, हा माझा प्रश्न आहे या Maharashtra च्या सरकारला.
मागील 3 महिन्यांपासून पोलिसांची पथकं कृष्णा आंधळेच्या मागावर आहेत. पोलीस आणि सीआयडी कृष्णा आंधळेचा शोध घेत आहेत. मात्र कृष्णा आंधळेनं यंत्रणांना गुंगारा दिलाय. आता नाशिकमधील तपासात पोलिसांच्या हाती आंधळे लागतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सागर गायकवाड, Zee 24 taas, Nashik.